नमस्कार मित्रमंडळी, Shree swami samrth. तर Deepika shedge ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज आले कल्याणला आणि कल्याणला इकडे ही आराध्या आहे आणि तिकडे राणी गाडी आहे. तर आम्ही आता भेटलो इथे मॉलमध्ये आलो आहे, मेट्रो मॉलमध्ये. तर आता बघूया काहीतरी खायचं आहे ना आराध्या, काय खायचं? तर बघतो काहीतरी खायचं, थोडी मजा मस्ती करू आणि नंतर मग परत घरी जायचं आहे. इकडे राणी माझ्या छत्री आणलीस काय मी छत्रीसाठी छत्री लागली. मेन माझ्या इकडे कपडे वगैरे होत, छत्री वगैरे, सो त्यासाठी मी मेन आले होते इकडे. तो ठीक आहे, आता आम्ही काहीतरी ऑर्डर करतो आणि नंतर मग बघूया की काय आहे. राणी गाडगे चष्मा विसरले. चला, काय ऑर्डर करायचं आराध्या? चला आराध्या चालले पाण्याची बॉटल आणायला इकडे.
हा व्हिडिओ के म्हणत नसेल.
अरे हे बघ,
हा
जा.
ती बा आली परत.
ती पण परत आली, ती ती दोनदा दोनदा घेऊन गेली.
नाही. जा पाण्याची बॉटल, छोटी थंड पाण्याची.
जा लवकर. छोटी वाली सांग, छोटी छोटी सांग, छोटी बॉटल ती पहिले.
अरे छोटी छोटी एवढीशी बॉटल किती डबल भाव आहे.
तिथे जरा बघतोय, शॉपिंग वगैरे करतोय यू स्टारमध्ये जाऊन. तर बघूया नंतर जुडिओमध्ये पण जाणार आहे, पण पहिलं इथे चाललोय. ते टी शर्ट वगैरे घेऊन चालल्यात झाल्यात आणि आम्ही आता चाललोय बाहेर. बघूया काहीतरी खायचं आहे. तर इकडे शेवपुरी मागवलेली आहे आम्ही आणि आता आम्ही इकडे शेवपुरी खातोय. छान आहे, चला मी पण खाते थोडी.
हातात आम्ही डबल दिला.
आता आलं इकडे आमचं सँडविच. सो शेवपुरी पण खूप छान होती, टेस्टी होती. आता सँडविच खातोय आम्ही. बघूया आता सँडविच खाऊन किती टेस्टी येते.
तर चला मी चालली आता. आणि आराध्या, आराध्या आम्ही मजा आली आराध्याला उगाच.
हा.
हां, तर चला चाललो आता, मी पण जाते मॉलमध्ये, मस्त एन्जॉय केलं.
अरे खरं हा.
आणि आता आपण भेटूया, कधी भेटणार आता परत बघूया, कुठे गेलो तर नक्कीच ब्लॉगमध्ये ह्या दिसतीलच. तर चला बाय बाय, काळजी घ्या स्वतःची. आणि हा थोडासा छोटासा ब्लॉग इथे आपण बंद करूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shree swami samrth.